झाडून घेतो का? फरची पुशितो, फरची पुशितो, काय करतो? फरची पुशितो. हे काय करतो मग? पॅन्ट घालतो? कोणती घालतो पॅन्ट? कोणती? चाल तिकडं, मम्मी पोळ्या करू. चाल चाल, चला चला चला. डिस्क डिशिंग डिस्क डिशिंग डिस्क डिशिंग डिस्क डिशिंग.
अरे रे अरे रे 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 रे. पोळी खातो पोळी.
पोळी खातो का? पोळी काय काय मग बस इकडं, बस खाली, बस खाली, बस ना, खाली बस ना.
बेस बेस खाली बेस. हम्म शिवा. ए पडशी ना शिव, पोळी खाय ना. पोळी खायदा. वाचतोच काऊन रे शिव?
चाल इकडे चाल.
वाचतो काऊ? हा अम्मा.
पुरण आहे काही? कालचं उरेल,
हम्म. चांगलं आहे ते की खराब नाही झालं, फ्रीज मध्ये ठेवलं.
कालचं उरेलच आहे ना पण.
उरले उरलेलं
अम्मा पुरण खाती का? अम्मा पुरण खातो?
नाही.
नाही म्हणतो हुशार. पुरणाची पोळी खाय ना.
तुम्ही आंघोळ पाणी नव्हता.
चल इकडे.
माळ्यात नाही धुवायला बघ.
हा
माळ्यात ते नाही धुवायला.
नाही आलं पाणी तर.
हम्म.
आपल्याला बिट्टे भरायचे ना, बिट्ट्या.
हम्म. अहो माळ्यात जायचंच आहे पण धुणं नाही आलं.
हा काय नको करू धर, काल धुतलं.
नाही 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 का, उद्या कर, उद्या उद्या कर, उद्या.
मला येत नाही बरं का पोळ्या, मला बाई पोळ्या आता
हा.
काय
काय अय
हम्म काय मला ऐकूच येत नाही आज बोललं.
काय
केलंच मी डोकं.
हा, काही करेल नाही.
मला करून दिलं ना, आपण करून घेतो अर्ध.
<laughs>
नाही म्हणलं तू समजत काय
आणि बाय पॅन्ट काढून राहिलं ग तरी.
ते कपडे घाल म्हणतो पटकन.
ऐका ए पागल आहे बाय.
डबल ठेव झालो का मी?
हा.
दुसरे कोई ना घाल ना.
लईच बाई बांधणी आहे.
पाणी येतं नाही आज. पाणी लाग.
टिंगे टिंगे.
वा वो उद्या
ये दे म्हणू का?
पा, उद्या येते, उद्या पाणी यायचंय सोडायचं त्याला. आता तर पाणीच नाही हो.